गड्यांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मी पहलवान गणेश भाऊ. आपण नेहमीच सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आपण आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो आणि आपल्या नेहमीच्या कामाला जात असतो. आज आपल्याला काही जास्त काम नव्हतं, ते काम आटपून आपल्याला बाकीची काही कामं आटपायची होती. तोपर्यंत आपला भाऊ आलाच.
व्यवस्थित पुस, व्यवस्थित. आरसा आरसा तिकडचा.
केदार नेहमी आला की स्वतःची गाडी असल्याप्रमाणे तो स्वतः स्वच्छ करीत असतो आणि गाडीची काळजी घेत असतो. जिथे जिथे अडचण असेल तिथं भावाची नेहमी आठवण येते, त्यामुळे मी त्याला घेऊन जातो. पण काय, अभ्यासाच्या नावानं बोंब, त्यामुळे त्याला आता सोबत नेणं थोडं कमी केलं आहे. इथली खेप खाली करून आपल्याला पुढच्या खेपेला जायचं होतं. तिथंसुद्धा फार मोठा चढ होता, त्यामुळे सोबत कोणीतरी असणं फार गरजेचं होतं. गाडी खाली करून आपण पुन्हा क्रेशरवरती निघालो. तोपर्यंत काही मंडळी रानात महत्त्वाचं काम करीत होते.
काय हो अण्णा, बांगाला चाललंय का आता?
बांगलाय चाललंय, बांगलाय.
आता आपले मयूर अण्णा छानपैकी गाणं म्हणणार आहेत, नवीन ट्रेंडिंग बाय लो काय कुठलं
बायलोण्याचे लिरिक्स माहित नाही तुम्हाला?
नाहीत का?
गाणं आवडतं पण लिरिक्स माहित नाही. तेलुगू गाणं आहे.
बर बर बर, दुसरं एखादं गाणं म्हणा की.
केदार जोर गेला.
जायच्या गावात जरा कळलं असं मराठी गाणं.
केदार शेठ काय म्हणून मग फरमाईश काय केदार शेठ तुमची?
केदार शेठ कुठलं गाणं म्हणतात माहिती का?
बोला की मला.
केदार शेठ गाणं म्हणतात.
तू पाण्याला जाते आणि वाटेत तिला कोण भेटत? वाटेत तिला भेटतो भाऊ.
Ganesh bhau.
तो तिला म्हणतो जय श्रीराम.
जय श्रीराम. तुम्ही चर्चा बंद करून टाकली का पुढची?
सगळ्या गमती जमती झाल्या आणि आपल्याला एका ठिकाणी वास्तुक शांतीसाठी निमंत्रण होतं. तिथे जाऊन आपण आपल्या गावच्या ग्रामदैवताचे म्हणजेच हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. फार प्रसन्न वाटलं. आपण नेहमी देवदर्शनासाठी इथे येत असतो. हनुमंतरायाकडे फार गुण आहेत, पण त्यातला गुण म्हणजे मला आवडणारा की असामान्य असून सामान्य राहणं.
जन्मान.
चांगला आहे. किती जनावर आहेत आता सगळी?
हा. 5.
पाचच आहे. म्हशी किती आहे ती?
2, 3.
आणि गाय?
2.
खिलार बी पाळायला का गाय? पहिलवाने दूध पाहिजे म्हटल्यावर काय केलं पाहिजे. चालेल, चांगलं आहे. तुझं काय रे, तू काय करतोस?
नाही काय, त्याच्यावर असतो.
त्याच्यावर आलतस होय. बार बार सिस्टीम भारी केल्या बरं का.
व्यवस्थित बांध.
पैलवान सगळ्या कामात हुशार आहे, पण अभ्यासात तेवढा फार कमी आहे. सकाळ उठल्यापासून आपलं काम सुरू होतं, ते अगदी देह अंथरुणावर ठेवेपर्यंत आपलं काम सुरू असतं. फार वेगवेगळे अनुभव नेहमी वाटेवरती येत असतात.
अय जय श्रीराम.
बोला की.
अण्णा, तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
बोला बोला.
एक मुलगी 15 मिनिटात 15 भाकऱ्या घालतील, तर दोन पुरी 30 मिनिटात किती भाकऱ्या घालतील?
बर.
लवकर सांगा, लवकर.
60 अकरा.
खरं आहे बोला, तुमचं काय उत्तर आहे?
प्रश्न परत विचारा बरं.
एक पोरगी 15 मिनिटात 15 भाकऱ्या घालते, दोन पुरी 30 मिनिटात किती भाकऱ्या घालते?
30 मिनिटात?
हा.
60.
नाही.
वैभव शेठ.
नाही, 120. 120. वा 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 वा.
जय श्रीराम.
दिवसाचं सगळं काम संपवून आपण कराडला जाण्यासाठी घरी निघालो. हे मित्रमंडळींना घेऊन आपण कराडला जाणार होतो, काही किरकोळ कामं करणार होतो. तेच आपले जिवलग मित्र चंदू वडेवाले शाखेचे मालक निशिकांत दादा यांना भेटावयाचे होते. फार दिवसापासून त्यांची भेट झाली नव्हती. ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शक म्हणून काम करत असतात.
आता बोला शिवामृतुल्यबद्दल. बर का, बर का?
काटा बोलो पिलो.
मोहो यांना नको आहे, माझ्या हातात येते ना लागले.
ए
यांना नको आहे फेमस बाबा.
करा दाखवाय बघतोय मी कसा वरण
अरे ते कडक दिसते माग पण असं काय इकडे व्हाय जरा.
असं करा जरा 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 काय वर 5 बोट.
कोणीकडे गेला होता? देव बाप्पाला वय. बरं, आज कोण वार आहे? काय असतंय आज? अबे रविवार आपलं काय असतंय? बर बर, आज राहू दे, संकष्ट आहे. काय घ्यायचं? घेऊया. सगळ्या पोरांनी निरोप द्या आणि तुम्ही जमला की मला फोन करा, मी येतो. हा, चालतंय, जाऊ गाड्या बघत जावा. असू द्या. जय श्रीराम.
गड्यानो, दिवसभर कितीही काम करा, काहीही करा, पण आपण ज्या देशात, ज्या मातृभूमीवर जन्माला आलो त्याचं नेहमी आपण देणं लागतो आणि त्याच्या उपकाराची परतफेड आपल्याला केली पाहिजे. आपण आठवड्यातून एकदा नेहमी शिवचरित्र पारायण करण्यासाठी एकत्र जमत असतो. येणारी पिढी, तरुण पिढी देशभक्त, धर्मभक्त घडावी यासाठी आपले प्रयत्न नेहमी सुरू असतात. त्यासाठी हा उपक्रम.
आपुले देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघाला परते देवदास पावती फत्ते.
कोणी असो नसो, ही मंडळी नेहमीच पारायणाला येत असतात आणि मी जर नसलो तरी ते स्वतः पारायण करत असतात. शिवचरित्राचा थोडा भाग ते रोज वाचत असतात. सगळा कारभार आटपून आपण संकष्टीनिमित्त गणपती बाप्पाच्याही दर्शनाला आज गेलो होतो. दर्शन घेतलं आणि माघारी फिरलो. थंडी प्रचंड होती. तोपर्यंत आपल्याला वाटेत
राम.
म्हादरबंधू शेकत बसलेले दिसले. थोडाफार शेकलो आणि शेकून झाल्यानंतर घरी निघालो. तर असा झाला आजच्या दिवसाचा शेवट. तर भावांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.